मित्रांनो मी वीर अंकुश बोराडे या आठवी ज्ञानवर्धिनी विद्यालयाचा आपण आणि आज जो झोनल जो राऊंड होता स्टेम लर्निंग सायन्स मेकिंगचं डी आय वायचा तर या ठिकाणी दोन प्रोजेक्ट आले पहिला होता रेन डिटेक्टर आणि दुसरा होता ओ, दुसरा होता तो याचा होता अर्थवेक डिटेक्टर होता तर आम्ही दोन्ही प्रोजेक्ट खूप चांगल्या प्रकारे केले त्यामध्ये रेन डिटेक्टर जो होता तर पाऊस आल्याचा जो संकेत येतो तर त्या ठिकाणी बजर बजरवास्त पाऊस आल्यानंतर तो होता आणि भूकंप आल्यानंतर जर आपण लवकरात लवकर प्रतिक्रिया करू शकतो त्याचा एक प्रोजेक्ट आला तर तो, तो आम्ही खूप चांगल्या प्रकारे केला होता आम्हाला गायडन्स वडेकर सर असतील लिंबोरे सर असतील यांनी केला तसेच आमच्या शाळेत पंधरशे निवारे आम्हाला स्टेम लर्निंगच्या सायन्स लॅब मध्ये जाऊन वेगवेगळे प्रोजेक्ट दाखवले जातात व शिकवले देखील जातात तुला? मला स्टेम बद्दल खूप चांगलं वाटतं ती जी संस्था आहे तर तिने अनेक शाळेमध्ये स्टेम लर्निंगचे जे सायन्स लॅब आहे तर त्या ठिकाणी वेगवेगळे वेग प्रोजेक्ट न्यूटनचे प्रोजेक्ट मॅथचे जर असेल वगैरे हो तर त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांना देखील मार्गदर्शन होतं यापूर्वी या क्लस्टर राऊंड मध्ये घेतला होता नमस्कार माझे नाव अनुष्का मंगेश कुदळे मी ज्योती सावित्रीबाई फुले विद्यालय नायगाव येथे इयत्ता आठवीमध्ये शिकणारी विद्यार्थिनी आज मी स्टेम स्टेम या फाउंडेशनच्या झोनल राऊंडसाठी आले होते तर त्यांनी आम्हाला सब्जेक्ट दिला होता की अर्थक्वेक आणि पाऊस पडतो ते आपल्याला त्याच्या जेव्हा ते होईल ते आपत्ती होईल तर ते कळण्यासाठी आपल्याला एक मॉडेल बनवायचं होतं तर मी असं मॉडेल बनवलं की अर्थक्वेक झाला आणि त्यावेळेस ते आपली जमीन जेव्हा हादरते त्यावेळेस ते नट्स हालणार आणि त्याच्याने बजर वाजणार आणि लाईट सुरू होणार आणि दुसरं एक होतं की असं ज्यावेळेस पाऊस पडेल त्यावेळेस जर दोन पिना लावल्यात त्याच्यावर जर पाणी पडलं आणि त्यांचं इलेक्ट्रिक फ्लो झाला वॉटरमध्ये तर मग त्या बजर वाजेल अशा प्रकारे ते आपत्ती आप व्यवस्थापनाचं मी मॉडेल बनवलं आहे आणि माझ्या मॉडेलचे नाव आहे टू इन वन नॅचरल डिझास्टर मॅनेजमेंट डिव्हाइस थँक्यू मी शिकत आहे आज आम्ही झोनल राऊंड मध्ये आम्हाला मॉडेल मेकिंग मध्ये आम्ही पार्टिसिपेट केला होता त्यामध्ये आम्हाला रेन डिटेक्टर अर्थ क्यू डिटेक्टर हे बनवायला सांगितले मी आणि माझ्या पार्टनर मीर अंकुश बरोडे यांनी नीट बनवले मी स्टेशन म्हणून त्यांच्या तीन टीचर्स सुद्धा येतात त्यासुद्धा चांगल्या शिकवतात आणि मिनी सायन्स सेंटरचा उपयोग आम्हाला दर बुधवारी आणि शनिवारी केला जातो आणि जर एखाद्या वेळेस सायन्सचा लेसन असू किंवा मॅथ्सचा लेसन असू तर ते टीचर्स आम्हाला तिथे घेऊन जातात ते सगळं समजवतात आणि त्यांनी जो इंटरॅक्टिव्ह बोर्ड दिलाय तो सुद्धा खूप उपयोगी आहे आमच्यासाठी आणि बस एवढंच थँक्यू माझं नाव राहुल गवई मी या कंपनीमध्ये ऑपरेशन्स बघतो तर नॅशनल स्टेम प्रोग्रॅम ते आपण गेल्या दोन हजार एकोणीसपासून करतो आहे त्याच्यामध्ये आपली कॉम्पिटिशनची बहुतेक म्हणजे बेसिक क्रायटेरिया असा असतो की आपल्या मुलांची मानसिक जी क्षमता असते आणि क्रिएटिव्हिटी थिंकिंग जी असते ती आपल्याला बघायची असते तर त्यामुळे या कॉम्पिटिशनची रचना तशी आहे की विद्यार्थ्यांना ऑन द स्पॉट आपण चॅलेंज देतो आणि तो त्या चॅलेंज त्यांना दिलेल्या वेळामध्ये कंप्लीट करायचा आहे तर ही स्पर्धा आपण पूर्ण भारतामध्ये जवळजवळ वीस ते एकवीस राज्यांमध्ये आपण करतो आहे यामध्ये कसं असतं की आपण दोन स्पर्धा आपण घेतो आहे पहिली आहे मॉडेल मेकिंग कॉम्पिटिशन की ज्यामध्ये सातवी ते आठवी या दोन वर्गातले विद्यार्थी भाग बागे, घेत भाग घेतात आणि दुसरी आहे इंजिनिअरिंग अँड टिंकरिंग तर ज्याच्यामध्ये थोडे मोठे वर्ग म्हणजे आठवी आणि नववीचा वर्ग भाग घेतो आणि मॉडेल मेकिंगमध्ये कसं असतं कसं आहे की त्यांना ऑन द स्पॉट आपण रफ मटेरियल देतो साहित्य असतं पेन पेन्सिल जे काय आहे आणि त्यानंतर त्याला दिलेला जो काही चॅलेंज आहे त्यांना काही मॉडेलची कल्पना दिली जाते आणि तो त्यांना मॉडेल बनवा लागतो जसं ॲस्किलेटर झालं अशा प्रकारचे काही मॉडेल्स असतात इंजिनिअरिंग टिंकरींगमध्ये थोडा इलेक्ट्रॉनिक्सचा पार्ट येतो की ज्यामध्ये त्यांना काही सर्किट्स असतात सेन्सर्स असतात ते वर्क करून दाखवायचे असतं ओके तर आता पुण्यामध्ये आपण हा झोनल राऊंड करतो आहे तर पूर्ण भारतामध्ये असे पाच झोन आहेत आपला हा वेस्ट झोन आहे तर वेस्ट झोनमध्ये मा महाराष्ट्र गुजरात आणि गोवा या तीन राज्यांचे विद्यार्थी आहेत तर आजच्या दिवसामध्ये आपल्याला जवळजवळ आज सेवन्टी सिक्स म्हणजे श्याहत्तरी विद्यार्थी आज इथे भाग घेत आहेत की ज्यामध्ये मॉडेल मेकिंग आणि टिंकरिंगचे दोन्ही ग्रुप्स आहेत याच्यामध्ये आपण काय करणार आहोत की जे आपले विनर्स असतील प्रथम द्वितीय आणि तिसरा यांना आपण पुढच्या नॅशनल लेवलचा जो फायनल राऊंड आहे त्याच्यामध्ये आपण त्यांना सम समर्वित करणार आहोत जो आपण बँगलोर या शहरामध्ये होईल येणाऱ्या सत्तावीस ऑगस्टला एक झोनमध्ये तीन विनर्स आपण घेतो असे पाच झोन आहेत पंधरा लोकेशन आहेत आपल्या झोनमध्ये जवळजवळ सेवंटी सिक्स स्टुडंट्स आहेत एक एकवीस एकवीस टीम आहेत दोन्ही याच्यामध्ये की जे गुजरात गोवा आणि महाराष्ट्र या राज्यातून आले आहे तर वयोगट आपला सहावी ते नववी या वर्गातील विद्यार्थी आहेत की ज्याचा वयोगट आपण आठवी आठ ते एक बारा वर्षाचे विद्यार्थी आहेत जे भाग घेत आहेत सहसा या आ, आ, जे शाळेमध्ये ज्या शाळा भाग घेत आहेत सहसा आपल्या गव्हर्नमेंट शाळा आहेत आणि काही अनुदानित शाळा आहेत ज्या शाळेमध्ये फीज नाहीच्या बरोबर असते अशा सगळ्या शाळा आहेत की त्यांना आपण एक प्लॅटफॉर्म दिला आहे आणि यामध्ये शाळांना आपण कोणत्याही प्रकारची फ्री नाही आहे त्यांना मोफत त्यांना पार्टिसिपेशन आहे त्याचप्रकारे स्पर्धेसाठी त्यांना जिथेही ट्रॅव्हल करायचं आहे क्लस्टर राऊंडसाठी असेल किंवा जुनर राऊंडसाठी असेल त्यांचा सगळं खर्च ही स्टेम लर्निंग आणि ब्रिलिओ कंपनी त्यांचं खर्च उचलते आ, मीडियों, मीडियों, मीडियों। मीडियों। ओके सर सहसा आपलं जे कॉम्पिटिशन आपण कन्सिडर जे केलं आहे ते नॅशनल लेवलचं आपण कन्सिडर केलं आहे ज्या त्यामुळे आपण जी इनिशियल लँग्वेज जी कॉमनली जास्त बोलली जाते ती आपण हिंदी ठेवली आहे आणि एक इंग्लिश लँग्वेज आहे की जे सेकंड ऑप्शन आहे पण सहसा जर ज्या रिजनल लेवलमध्ये आपण जे पहिले क्लस्टर राऊंड घेतले आहेत तेव्हा आपण ट्राय केलं आहे की विद्यार्थ्यांना कम्फर्टेबल होण्यासाठी आपण त्यांची रिजनल लँग्वेज वापरली आहे जेणेकरून महाराष्ट्रामध्ये मराठी लँग्वेज आहे ही प्रेफरेबल आहे एक्सप्रेशनसाठी पण पुढच्या लेवलसाठी आपण सहसा दोन लँग्वेजचा वापर करणार जे म्हणजे हिंदी आणि इंग्लिश ओके okay. तर स्टेम लर्निंग द इंडिया आपण कंपन्यांच्या सी एस आर निधीतून शाळेमध्ये सायन्स सेंटर्स सा लावतो तर आपण ज्या ज्या सायन्स शाळेंमध्ये अशा प्रकारचे प्रकल्प केले आहेत आपण त्या सगळ्या शाळांना इथे समावेश केला आहे की ज्याच्यामध्ये ऑल ओव्हर इंडियाच्या शाळा आहेत एकवीस ओके स्टेम लर्निंग कंपनी आपण दोन हजार अकरामध्ये एस्टॅब्लिश झाली होती आपलं मोटिव्ह होता की मुलांचा जो लर्निंग एक्सपिरियन्स आहे तो प्रॅक्टिकल लर्निंगवर जास्त फोकस असावा की जेणेकरून आपण बघितलं आहे की दहावीनंतरचा जो भाग असतो त्याच्यामध्ये आपण विज्ञान जेव्हा शिकतो तेव्हा प्रॅक्टिकल लर्निंगवर जास्त फोकस करतो प्रॅक्टिकल्स असतात पण स्कूलमध्ये आपण शाळेय जीवनामध्ये आपण प्रॅक्टिकल प्रमाण कमी असतं तर मग आपण त्याच्यावर एक तोडगा म्हणून काय केलं आहे की आपण एक स्टेम लॅब इंट्रोड्यूस केली आहे की जे आपण शाळेमध्ये इस्टॅब्लिश करतो आणि याच्यामध्ये त्यांना आपण जवळजवळ एन सी मॉडेल्स दिले जातात आणि हे एन सी एन सी मॉडल्स त्यांच्या सिलेबसला अनुसरून असतं की जेणेकरून समजा की न्यूटनचा सिद्धांत जर शिक्षकाला शिकवायचा आहे तर न्यूटनचा सिद्धांत नेमका प्रॅक्टिकल जीवनात कसा वर्क करतो त्याचा एक सेपरेट मॉडेल आहे की जेणेकरून शिक्षकाला थिअरी आणि प्रॅक्टिकल एकाच ठिकाणी वर्गामध्ये त्यांना क्लिअर करता येत आहे आमची जी बेसिक आहे की बिल्डिंग ब्रेन बियॉन्ड द बुक्स हा आपला बेसिक मोठं आहे की जेणेकरून मुलांची स्टेम एज्युकेशन आपण जास्त फोकस आहे यावर्षी या स्पर्धेमध्ये भाग घेत आहोत आणि आम्हाला खूप चांगला अनुभव स्टेम लर्निंगच्या माध्यमातून आलेला आहे की सुरुवातीला आम्हाला जे आमच्या शाळा शाळा शाळांमधून किंवा तालुका लेवलला जे विज्ञान प्रदर्शन होतं त्यामध्ये मुलं घरी किंवा घरी मॉडेल तयार करतात आणि त्यांना पालक मदत करतात शिक्षक मदत करतात पण इथे असं होतं आहे की इथे आल्यानंतर मुलांना मटेरियल दिलं जातं त्यांची क्युरॉसिटी वाढवली जाते आणि त्यांच्यामुळे त्या, त्या मुलांना स्वतःला खूप शिकायला मिळतं म्हणजे आम्हाला पण असं वाटतं की आम्हाला जर मिळालं असतं तर आम्ही आणखीन काहीतरी वेगळं आणखीन आमचं नॉलेज वाढलं असतं किंवा आमचा विचार करण्याची शक्ती वाढली असती आणि थोडंसं म्हणजे तेवढंच बघत नाहीत मुलं ते त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे आउट ऑफ बॉक्स ज्याला आपण म्हणतो तसं ते विचार आहेत आणि एक शिक्षक म्हणून आम्हाला हे खूप आवडलेलं आहे की असंच शिक्षण शाळांमधून पण देता येईल का हे आम्ही प्रयत्न करतोय पण काही अडचणी आहेत तरीसुद्धा असं व्हावं अशी आमची इच्छा आहे हां आता ह्या राऊंडला दोन विद्यार्थी आहेत मागच्या राऊंडला म्हणजे त्या राऊंडला चार विद्यार्थी होते एक दोन ज्या स्पर्धा झाल्या टिंकरिंगला दोन आणि आता मॉडेल मेकिंगसाठी दोन दो। हा विद्यार्थ्यांना आता ज्या म्हणजे मॉडेल मेकिंगसाठी काही मॉडेल त्यांना आम्ही सुचवतो की हे मॉडेल तुम्ही तयार करून बघा उदाहरणार्थ मी आता त्यांना सांगितलेलं की व्हॅक्युम क्लिनर म्हणजे आपण ह्या यूट्यूबवर बघूनच असं व्हॅक्युम क्लिनर तयार करून बघा किंवा आणखीन काय असं तर ते मुलं ते बघून करतात पण ते कसं होतं ते आईवडिलांचं त्या किंवा मोठ्या भाव बहिणींचं त्याला सहकार्य मिळतं आणि ते करतात म्हणजे ज्यांना आवड आहे ते करतात करता। आणि टिंकरिंगच्या बाबतीत थोडंसं इलेक्ट्रॉनिक्स त्याच्या असल्यामुळे जी इंजिनिअरिंग झालेली मुलं आहेत त्यांच्याकडून ते मार्गदर्शन करून करत असतात म्हणजे नॉलेज वाढवण्यात ज्ञान वाढवण्यासाठी प्रयत्न करतात ते एक चांगली गोष्ट आहे हां आमच्या म्हणजे शाळांमधून नोटीस काढली जाते असं असं याच्यासाठी जी मुलं इच्छुक आहेत त्यांनी नावं द्यावीत आणि मग त्यांनी तेन, नावं दिल्यानंतर आम्ही त्यांच्याकडून छोटे दोन मिनटाचे व्हिडिओ तुम्ही जे काही मॉडेल तयार कराल त्याचे दोन मिनटाचे व्हिडिओ आम्हाला पाठवा म्हणजे त्या शिक्षकांना आणि त्याच्यातले बेस्ट असेल ते आम्ही दोन निवडतो व्हिडिओमधून निवडतो सर्वप्रथम रामकृष्ण हरी मी स्वर्गीय गुलाबरागोरे प्रतिष्ठान संचलित ज्ञानवर्धनी विद्यालय चाकण या ठिकाणाहून एकूण दोन विद्यार्थी या ठिकाणी झोन जो, झोनल राऊंडसाठी घेऊन आलेलो आहे क्लस्टर राऊंडमध्ये विद्यार्थ्यांना मेटल डिटेक्टर हा प्रोजेक्ट त्या ठिकाणी ऑन दी स्पॉट देण्यात आलेला होता त्यामध्ये विद्यार्थ्यांनी तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक मिळवला आणि त्यांचं या झोनल राऊंडसाठी सिलेक्शन झालं यामध्ये विद्यार्थ्यांना ह्या स्टेम लर्निंगच्या माध्यमातून जे काही टी, टि टिंकर लॅब आणि सायन्स मिनी सायन्स लॅब दिली दिलेली आहे आमच्या प्रशालेमध्ये इन्स्टॉल केलेली आहे तर त्या उपकरणांचा विद्यार्थ्यांचे जे काही क्लिष्ट संकल्पना आहेत त्या संकल्पना विद्यार्थ्यांना अतिशय सोप्या भाषेमध्ये समजण्यासाठी किंवा प्रत्यक्ष त्या ठिकाणी ते मॉडेल्स बघून विद्यार्थ्यांना त्या संकल्पना आकलन होण्यास अतिशय चांगली मदत झालेली आहे त्याबद्दल मी प्रथम स्टेम लर्निंगचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो शाळेमध्ये किती इंटरेस्टेड होते याच्यामध्ये एक आम्ही प्रत्येक शनिवारी आनंददायी उपक्रम किंवा विद्यार्थ्यांच्या आवडीचा दिवस म्हणून विद्यार्थ्यांना टिंकरिंग लॅबचं आणि सायन्स लॅबचं मार्गदर्शन त्या ठिकाणी केलं जातं त्यातून सर्वच पाचवी सहावी सातवी आठवीच्या विद्यार्थ्यांना एक एक वर्ग अर्धा अर्धा तास घेऊन त्यांना सांगितलं जातं किंवा एखाद्या मॉडेलविषयी माहिती दिली जाते विद्यार्थी त्यामध्ये सहभाग घेतात आणि त्यातून निश्चितच ज्या विद्यार्थ्यांना चांगलं आकलन होतं किंवा ज्या विद्यार्थ्यांना पटकन ती संकल्पना क्लिष्ट संकल्पना समजते त्या विद्यार्थ्यांना क्लस्टर राऊंडसाठी किंवा इतर स्पर्धेसाठी प्रिपेअर केलं जातं होती दाखवायला कधी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी औद्योगिक क्षेत्रामध्ये एखाद्या कंपनीविषयी माहिती दिली जाते एक नवी दहावीच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शक्यतो क्षेत्रभेटीसाठी घेऊन गेला